सुरुवातीला आज बातमी नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवून लंडनमध्ये चंगळ करणाऱ्या विजय मल्ल्याची. लंडनच्या Edgbaston Stadium मध्ये सुरू असलेल्या भारत आणि पाकिस्तानमधल्या हाय व्होल्टेज सामना जो आहे तो पाहण्यासाठी चक्क विजय मल्ल्या स्टेडियममध्ये हजर आहे. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या विजय मल्ल्याला कॅमेऱ्यानं देखील टिपला आहे. आपण हा फोटो पाहतो आहोत, हा विजय मल्ल्या यांचा फोटो पाहतो आहोत. आत्ताची एजबस्टनमध्ये जी मॅच सुरू आहे ती मॅच पाहण्यासाठी भारतातला कदाचित सगळ्यात मोठ्या कर्जबुडव्या म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो विजय मल्ल्या ही मॅच बघण्यासाठी आलेला आहे. विजय मल्ल्याला इथे मॅच बघण्यासाठी आलेलं पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विजय साळवी आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विजय, काय सांगशील?
मिलिंद, भारतीयांना धक्का देणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना ज्या गोष्टीमुळे चिंता लागून राहिली, सगळ्या कर्ज त्याने थकवून हा माणूस पळून गेलाय आणि तिथे मात्र तो ऐश आरामात क्रिकेटचे सामने किंवा त्याचं लाईफ, त्याचं आयुष्य एन्जॉय करताना जेव्हा हे चित्र या एबीपी माझाचा आपल्या कुंतल चक्रवर्तीने पाठवलेल्या रिपोर्टमधून दिसतं, ते खरोखरच भारतीयांना धक्कादायक धक्का देणार आहे. मिलिंद.
विजय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.